संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. एकच मंदिर नाही तर तीन मंदिरे आहेत. आंध्र प्रदेशच्या श्रीशैलममध्ये महाराजांचे मंदिर आहे. नुसतं मंदिरच नाही तर आपल्या इकडच्या मंदिरांपेक्षा हे मंदिर अतिशय आकर्षक आणि देखणं आहे. या मंदिरात महाराजांचं जीवनचरित्र भिंतीवर लावण्यात आलं आहे. त्यामध्ये महाराजांच्या पराक्रमाचं वर्णन आपल्याला वाचता येते. मंदिराला भेट दिल्यानंतर महाराजांचा इतिहास माहीत नसेल तर तो तिथे गेल्यावर माहीत होतो. एकोणीसशे त्र्याऐंशी साली महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या हस्ते या केंद्राचे भूमिपूजन झाले. त्या ठिकाणी महाराजांचा संपूर्ण ब्रान्सचा पुतळा बसवण्यात आला आहे. तेथे महाराजांच्या नावाने अतिथी केंद्रही उभारण्यात आलं आहे, जेथे राहण्याची सोय आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेडिटेशनसाठी हे केंद्र खूप प्रसिद्ध आहे. दुसरे म्हणजे नाशिकचे मंदिर बांधण्यापूर्वी किल्ले सिंधुदुर्गवर महाराजांचे मंदिर बांधण्यात आले होते. त्याला श्री शिवराजेश्वर मंदिर असे नाव देण्यात आले आहे. श्री शिवराजेश्वर मंदिर हे स्वतः राजाराम महाराजांनी बांधल्याची नोंद आहे. तिसरे म्हणजे अहमदनगर येथील पारनेरकर महाराज यांनी देशभरात महाराजांची एक हजार मंदिरे स्थापन करण्याचा संकल्प केला होता. त्यांची मुहूर्तमेढ नाशिकमधून करण्यात आली होती. सतरा वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारण्याचा मान नाशिकला मिळाला आहे असे तेथील पुजारी म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात व देशाबाहेरही पूजनीय व वंदनीय आहेत. त्यांचे स्थान सर्वांच्या मनात सर्वश्रेष्ठ आहे. वर्षातून एकदा त्यांच्या पुतळ्याला हार घालून महाराजांना आपण पूजू शकत नाही, तर त्यांची रोज पूजा व्हावी. नुसते पूजा करूनही चालणार नाही, तर महाराजांच्या विचारांचा पगडा प्रत्येक माणसाच्या हृदयात रुजला पाहिजे.